नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील 94 ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे 94 ग्रुपच्या वतीने गेल्या 9 वर्षांपासून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. 94 ग्रुपचे गेले 9 वर्ष झाले आदिनाथ विजयकुमार पाटील यांचा अपघात झालेला होता. वेळेवर रक्तपुरवठा न झाल्याने त्यात त्यांचा मृत्यू झाला. यामुळे 94 ग्रुपच्या विद्यार्थ्यांना मोठा धक्का बसला. इथून पुढे असा प्रसंग कोणावर येऊ नये यासाठी सामाजिक बांधिलकी ठेवून 94 ग्रुपच्या वतीने गेले 9 वर्ष झाले रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. यावर्षी देखील रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी रक्तदात्यांनी जवळपास 691 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग दिसून आला. तसेच पती पत्नींनी यात भाग घेऊन रक्तदान केले. जीवनधारा ब्लड सेंटर, रक्त विघटन व अफेरेसिस सेंटर कोल्हापूर यांच्या स्टॉफने देखील भाग घेतला होता. या शिबिरास हुपरी व हुपरी परिसरातील मोठ्या संख्येने महिला व नागरिक सहभागी झाले होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
ग्रुप हुपरी यांचे वतीने दरवर्षी आमचे परममित्र स्वर्गीय आदिनाथ विजयकुमार पाटील यांच्या स्मरणार्थ 3 जानेवारी या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित केले जातं. मागील 9 वर्षापासून हे रक्तदान शिबिर आम्ही सातत्याने आयोजित करतो आहे. आमच्या या परममित्राचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्यांना रक्त मिळालं नसल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. ही गोष्ट आम्हा मित्रांना फार त्रासदायक ठरली आणि अशा पद्धतीने कोणाचा परत मृत्यू होऊ नये या उदात्त हेतून आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आम्ही हे रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे. मागील 9 वर्षामध्ये हुपरी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी अतिशय मोठ्या प्रमाणात त्याला सहभाग नोंदवलेला आहे. एका वर्षी 1042 इतकं उच्चांकी रक्तदान या ठिकाणी झालेलं आहे. विशेष सांगायचं म्हणजे यामध्ये महिला रक्तदात्यांचं प्रमाण फार मोठं आहे. तसेच जोडीनं रक्तदान करणाऱ्या जोडी नवरा बायकोंसुद्धा प्रमाण खूप मोठं आहे. आणि ह्या सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून आम्ही हा रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवलेला आहे आणि यामध्ये हुपरी आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्याबद्दल सर्व नागरिकांना मी 94 ग्रुपच्या वतीने धन्यवाद देतो. आणि हे रक्तदान शिबिर आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. सकाळपासून खूप मोठा, खूप चांगला प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळालेला आहे. त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.